नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण जनरल नॉलेजचे पंधरा महत्त्वपूर्ण प्रश्न जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्याअगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, सूर्यफूल कोणत्या देशाचे राष्ट्रीय फूल आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, युक्रेन. मित्रांनो, सूर्यफूल हे युक्रेन या देशाचे राष्ट्रीय फूल आहे. दुसरा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या खेळाडूला क्रिकेटचा देव म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, सचिन तेंडुलकर. या प्रश्नाचं उत्तर कदाचित तुम्हाला माहीत असेल, भारतामध्ये सचिन तेंडुलकर यांना क्रिकेटचा देव असे म्हटले जाते. तिसरा प्रश्न आहे, जगातील सर्वात कठोर पदार्थ कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, हिरा. मित्रांनो, हिऱ्याला जगातील सर्वात कठोर पदार्थ सर किंवा सर्वात कठोर वस्तू असे सुद्धा म्हटले जाते. चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, नागपूर. मित्रांनो, नागपूर या शहराला महाराष्ट्र राज्याची उपराजधानी असे सुद्धा म्हटले जाते. पाचवा प्रश्न आहे, कोणता प्राणी सहा दिवसांपर्यंत श्वास रोखून धरू शकतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, विंचू. मित्रांनो, विंचू हा जगातील असा एकमेव प्राणी आहे की तो त्याचा श्वास सहा दिवसांपर्यंत रोखून धरू शकतो. सहावा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त कागद बनवल्या जातात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, पश्चिम बंगाल. मित्रांनो, भारतातील पश्चिम बंगाल या राज्यामध्ये सर्वात जास्त कागद बनवल्या जातात आणि भा पश्चिम बंगाल या राज्यामध्येच पहिली कागद बनवणारी कंपनी सुरू झाली होती. सातवा प्रश्न आहे, भारतामध्ये कोणाला फाशीची शिक्षा होत नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, वरीलपैकी सर्व. मित्रांनो, भारतामध्ये लहान मुलं, गर्भवती महिला आणि जे मनोरुग्ण असतात त्यांना फाशीची शिक्षा होत नाही. आठवा प्रश्न आहे, कोणते झाड सर्वात जास्त ऑक्सिजन देते?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, पिंपळाचे. मित्रांनो, पिंपळाचे झाड हे असे एकमेव झाड आहे जी जे की जो चोवीस तास ऑक्सिजन देते आणि पिंपळाचे झाडाचं ऑक्सिजन देण्याचं प्रमाणही खूप जास्त असतं. नववा प्रश्न आहे, मांजर कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, रोमानिया. मित्रांनो, रोमानिया देशाचा राष्ट्रीय प्राणी मांजर आहे. दहावा प्रश्न आहे, मासाहेब जिजाऊ यांची समाधी कुठे आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, पाचाड. मित्रांनो, राजमाता मासाहेब जिजाऊ यांची समाधी पाचाड या गावामध्ये आहे आणि पाचाड हे गाव रायगड या किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेले आहे. अकरावा प्रश्न आहे, फेसबुक कोणत्या देशाची कंपनी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, अमेरिका. मित्रांनो, फेसबुक ही अमेरिका या देशाची कंपनी आहे. बारावा प्रश्न आहे, करा नाहीतर मरा हा नारा कुणी दिला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, महात्मा गांधी. मित्रांनो, करा नाहीतर मरा म्हणजेच करो या मरो हा नारा महात्मा गांधी यांनी दिला होता. तेरावा प्रश्न आहे, कोणता प्राणी भूक लागल्यावर स्वतःलाच खातो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, उंदीर. मित्रांनो, उंदीर हा असा प्राणी आहे की जो भूक लागल्यावर स्वतःची शेपूट खायला सुरुवात करतो. चौदावा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक सर्वात जास्त पेपर वाचतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, भारत. मित्रांनो, आपल्या भारत देशामध्येच सर्वात जास्त वर्तमानपत्र किंवा पेपर वाचले जातात. आणि मित्रांनो, पंधरावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, तुम्ही कशाच्या माध्यमातून बातम्या पाहता? ऑप्शन आहेत वर्तमानपत्र, टी व्ही, मोबाईल आणि या व्यतिरिक्त तुमचं काय उत्तर असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.